वडील म्हणत, बोलून नव्हे, करून दाखवायचं. नाना पाटेकर, ज्येष्ठ अभिनेते. गुरू म्हणजे केवळ शाळेत शिकवणारा शिक्षक नाही. गुरू म्हणजे तो जो आपल्या आयुष्याला दिशा देतो. नाना पाटेकरांसाठी तो गुरु होता त्यांचे वडील दिनकर पाटेकर, एक साधा कष्टकरी चित्रकार, पण त्याचबरोबर प्रामाणिकपणा, स्वाभिमान आणि सत्याचा वारसा देणारा पिता. आज आपण ऐकणार आहोत नाना पाटेकर आणि त्यांच्या वडिलांची खरी गुरु शिष्य कहाणी. गुरु म्हणजे काय? केवळ शाळेत शिकवणारा शिक्षक की पुस्तकी ज्ञान देणारा मार्गदर्शक? माझ्यासाठी गुरु ही संकल्पना खूपच खोल आहे. गुरु म्हणजे तो जो आयुष्य घडवतो, जो शब्दांनी नाही तर वागणुकीने शिकवतो. माझ्या आयुष्यात असा गुरु जर कोण असेल तर तो म्हणजे माझे वडील दिनकर पाटेकर. माझे वडील एका अत्यंत साध्या आणि कष्टकरी कुटुंबातले. ते एक चित्रकार होते. चित्र काढून घर चालवायचे. आमचं घर छोटंसं, गरिबी होती, पण संस्कारांची श्रीमंती प्रचंड होती. वडील हे शब्दातल्या नव्हे तर कृतीतल्या माणसांचे होते. ते फार बोलायचं नाहीत, पण त्यांनी त्यांच्या प्रत्येक कृतीतून आम्हाला शिकवलं. त्यांच्याकडे कधीही दाखवायचं वागणूक नव्हती. जे होते ते स्पष्ट होतं. थेट हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य. ते नेहमी म्हणायचे, बोलून नव्हे, करून दाखवायचं. आणि हाच त्यांचा पहिला धडा होता. लहानपणी अनेकदा वाटायचं की माझे वडील फार कडक आहेत, आमच्याशी फारसं बोलत नसत. पण त्यांच्या डोळ्यात जे प्रेम होतं ते शब्दांच्या पलीकडचं होतं. एखादी गोष्ट चुकीची केली की ते रागवायचे, पण त्यांचा रागही एक शिकवण असायची. त्यांनी मला कधीही खोटं बोलू दिलं नाही. सत्यावर ठाम राहणं हीच त्यांची शिकवण होती. त्यांचा धडा आजही मनात कोरलेला आहे. खोटं बोलून मिळवलेला आनंद क्षणिक असतो, पण खरेपणानं जगलेलं आयुष्य हेच खऱ्या अर्थानं समाधान देतं. अभिनयाच्या क्षेत्रात आलो, संघर्ष सुरू झाला. अनेक अडचणी आल्यात, पण त्या प्रत्येक क्षणी वडिलांची शिकवण आठवायची, प्रामाणिक राहा. म्हणूनच मी आजवर जे काही मिळालं ते मेहनतीनं मिळवलेलं आहे आणि हे सगळं त्यांच्या संस्कारांमुळं. माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट खूप ठामपणे शिकवली, स्वाभिमान जपा. ते म्हणायचे, भुकेले राहाल हरकत नाही, पण इमान विकायचं नाही. या एका वाक्या माझ्या आयुष्याची दिशा ठरवली. मी कितीही यशस्वी झालो, प्रसिद्ध झालो, तरी त्या वडिलांचा वारसा मी मनात बाळगूनच जगतो. आजही मी एखादी भूमिका स्वीकारतो, एखादं वक्तव्य करतो किंवा काही निर्णय घेतो, तेव्हा एकच विचार मनात येतो, बाबा असते तर त्यांना योग्य वाटलं असतं का? ते मा नैतिक बळ होते आणि आजही आहेत. माझ्या प्रत्येक कृतीमागे, विचारामागे त्यांच्या शिकवणीच प्रभाव आहे. माझ्या वडिलांनी मला माणूस बनवलं. खोटेपणा, बनावटपण यांना त्यांनी कधीच थारा दिला नाही. त्यामुळेच मी कधीच स्टार झालो नाही. मी एक माणूस राहिलो आणि या माणूसपणामा माझ्या वडिलांचा हात आहे. त्यामुळेच मी अभिमानानं म्हणतो, माझा गुरु म्हणजे माझे वडील आणि माझा आदर्शही तेच. त्यांनी मला नाना पाटेकर नाही तर प्रामाणिक नाना बनवलं.
हार माझा वारसा आहे. बोलून नव्हे, करून दाखवायचं, हीच नाना पाटेकर यांच्या वडिलांची शिकवण. त्यांनी आपल्या मुलाला स्टार नाही तर माणूस बनवला आणि म्हणूनच नाना आज अभिमानाने म्हणतात, माझा गुरु म्हणजे माझे वडील आणि माझा आदर्शही तेच. मित्रांनो, जर हा संदेश आवडला असेल तर आपल्या वडिलांना एकदा मनापासून धन्यवाद नक्की द्या, कारण खरे गुरु घरातच असतात.